वेदांत संतोष चवरे. मी भीम भीमगीत सादर करणार आहे. निळ्या रक्ताचा निळ्या लोकांचा भीमराजा तो लई दिलदार. आमच्या जातीचा आमच्या मातीचा आमच्या दगनीचा तो शिल्पकार. गेला तो सुरी तू हो बाबा विश्व तू विधाता. येता जाता स्वर्ण चरणी टेकू चरणी माता. हर्ष हा निळा संघर्ष जडून आग पेटू आता. जात खोल मुठी सोल चालला ये गट राहता. भीमाचा आत हास आशीर्वाद माझ्या डोक्यावर. भीमाच्या पुण्याईने सजलं सगळं माझं घर. जिकडे तिकडे गाजतो आपली वाजतो आपली मानावर. छाती ठोकून जय भीम बोलतो भावा सीधा तोंडावर. बाबासाहेब जिला भेटला झालो श्रीमंत. बुद्ध धम्म दिला दिला शांतीचा तो ग्रंथ. रगड देव नाही देव ठरले आपले साधू संत. बाबासाहेब आमची सुरुवात, बाबासाहेब आमचा अंत. नाद नाही करायचा, फायदा घ्यायचा निचूप बसल्याचा. हास होत नाही बाबा तुझ्या इथे नसल्याचा. काळीजही भरून अनंत सांगतो मी सर्वांना, गर्व आणि माझ मला जय भीमवाला असल्याचा. निळ्या रक्ताचा निळ्या लोकांचा भीमराजा तो लई दिलदार. आमच्या जातीचा आमच्या मातीचा आमच्या दगनीचा तो शिल्पकार. निळ्या रक्ताचा निळ्या लोकांचा भीमराजा तो लई दिलदार. आमच्या जातीचा आमच्या मातीचा आमच्या दगनीचा तो शिल्पकार. शरण बुद्धाचं शरण धम्माचं शरण संघाचं मी भीमराजा. शरण बुद्धाचं शरण धम्माचं शरण संघाचं मी भीमराजा. शरण बुद्धाचं शरण धम्माचं शरण संघाचं मी भीमराजा. Thank you. Jai Bhim.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.